आपल्या बऱ्याच पदार्थांमध्ये ओला नारळ घालावा लागतो आणि तो विळीवर खरवडणं सोपं नसतं. हात पण दुखतो, फोकस ठेवून खरवडावं लागतं. नारळ सटकला तर हे लागू पण शकतं. एक नवीन मशीन आहे नारळ खरवडण्यासाठी, चला दाखवते मी तुम्हाला. हेच ते मशीन आहे, छोटस. हे इलेक्ट्रिसिटीवर चालतं आहे. असं काढायचं, वाटी इथे लावायची आणि खोबरं खरवडायचं. आता आपण खोबरं खरवडून बघूया. ह्या मशीनचं नाव आहे coconut scrapper. मस्त ना? थोडी प्रॅक्टिस लागणार आहे. विळीच्या कंपॅरिझन मध्ये हे सेफ आहे. ह्याच्या ब्लेडला हात लावला तरी काही होत नाही. ह्याच्या डिटेल्स कॅप्शन मध्ये दिलेल्या आहेत. कमी वेळामध्ये भरपूर नारळ खरवडला गेला बघा. फक्त 2-3 नारळ एका पाठोपाठ एक खवायचे नाही. तर कसं वाटलं मशीन? आवडलं असेल तर जरूर मागवा coconut scraper. Thank you.